खुर्चीचं तर आम्ही आता गाणी तर बघितली, एकदम धडाकेबाज गाणी. तर काय सांगा तुम्ही या खुर्ची या स्क्रिप्टबद्दल, या पिक्चरबद्दल?
अ, खुर्ची हा माझा पहिला चित्रपट आहे. संतोष सरांनी, योगिता मॅमनी माझा विश्वास ठेवला आणि मला डिरेक्शनसाठी निवडलं. म्हणजे आम्ही दोघांनी सोबत केलेलं आहे काम. तर लहानपणापासून म्हणजे श- आपण शहरात असो किंवा गावात असो किंवा देशात, राजकारण आणि खुर्ची हा प्रत्येकाचा जवळचा विषय. आणि गेल्या दीड वर्षापासून तर तो खूप महत्त्वाचा विषय. म्हणजे सिरियल जेवढ्या टी आर पी नसतील कमवल्या तेवढ्या न्यूज चॅनलनी टी आर पी कमवल्या राजकारणाच्या बातमीसाठी. तर हा आमचा जो विषय आहे हा ग्रामीण भागातलं जे राजकारण आहे, ज्या ज्यामुळे लहान मुलांवर सुद्धा परिणाम होतो, तिथल्या अख्ख्या अ, गावातल्या कुटुंबीय पद्धतीने जे राहतात गाव गावकरी, त्याच्यावर परिणाम होतो, त्याच्यावर भाष्य करणारा चित्रपट आहे. त्याच्यामध्ये कुठली लेवल राजकारणामध्ये गाठली जाईल त्याचा भरोसा नाही आहे. तर आज या म्युझिक लॉन्च दरम्यान आपण सगळे भेटलोय, म्हणजे आम्ही इथं आज बोलतोय, अ, खूप छान वाटतंय. आणि तुम्ही नक्कीच चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा. आणि आज आमचं लव्ह सॉन्ग जे बाहेर आलंय गुंगलं असं, ते नक्कीच तुम्ही युट्यूबवर जाऊन बघा झी म्युझिकवर. धन्यवाद.
तर तुम्ही काय सांगणार ही स्क्रिप्टमध्ये तुम्ही जेव्हा तुम्ही एवढा काय इंटरेस्ट घेतला या पिक्चरमध्ये?
आता खुर्ची बऱ्याच प्रकारची असते, पॉलिटिशियनची असते, अ, पोलिसांची असते.
तर पॉलिसी तुम्हाला हे आवडतं का?
हो, पॉलिटिशियन मी ग्रामीण भागातलाच आहे, त्यामुळं एक अ, ग्रामीण भागात जास्त करून राजकारण चालतं आपल्या इकडं. तर मला असा विषय घ्यायचा होता की जो आत्तापर्यंत कोणी मांडलेला नाही आहे. मग त्याच्यामध्ये चार कॅरेक्टर आहेत असे की त्याला प्रत्येकाला खुर्ची पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक लहान मुलगा पण आहे, त्याला का खुर्ची पाहिजे, त्याचं वय पूर्ण नाही आहे पण त्याला ती खुर्ची का पाहिजे, ते तुम्ही चित्रपट पाहिल्यानंतर कळेल तुम्हाला. तर खुर्ची का पाहिजे, त्याच्यामध्ये अ, एक अ, लहान मुलांनी नक्की खुर्ची मिळवण्यासाठी काय काय केले, म्हणजे ते तुम्हाला जो जोपर्यंत चित्रपट पाहणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही.
हा, ह्या चित्रपटामध्ये जी कास्टिंग केली आहे ती कास्टिंग तुम्ही केली का दिग्दर्शन केली, कसं काय म्हणजे कसं बाउंडिंग केलं?
अ,
मॅक्सिमम कास्टिंग सरांनीच केली आहे, फायनल सरच करायचे. आणि अ, जसं आता त्यांनी सांगितलं राकेश सरांचं किंवा अक्षय सरांचं.
आता योगायोग काय झाला की, अ, मला एक मोठ्या कॅरेक्टरला ॲक्टर घ्यायचा होता. तर बऱ्याच मी ॲक्टरांशी बोलणं झालं, पण थोडंसं नाही हो नाही हो हे झालं त्यामुळे. आणि, अ, राकेश सरांचं मी लहानपणापासून फॅन आहे ऑलरेडी, ते मगाशी मी सांगितल्याप्रमाणे माझ्या गाडीमध्ये अजूनही गाणी आहेत त्यांची. तर मग योगायोगाने डोक्यात आलं बाबा एक तुंबींमधला हिरो एक त्याला आपण ट्राय करूया. मग मी माझी टीमला डिटेल्स काढायला लावल्या आणि ते हो बोलले डायरेक्ट स्क्रिप्ट ऐकून. हो बोलल्यानंतर मग ते कास्टिंग आम्ही डन केलं जे काय असेल.
प्रोसेस या चित्रपटाच्या बनवण्यासाठी प्रोसेसिंग किती वर्ष लागली काय
अ, तसं बघायला तर सरांनी तीन वर्षापासून सुरुवात केली रायटिंगला.
कारण की राकेश सर तर बिझी होते बिग बॉस याच्यामुळे, तर तो
येस,
नाही नाही ते शूटमधनं गेलो होते बिग बॉसला.
हा तिथून.
हां, सरांनी जे रायटिंग जे प्री त्यांचं जे स्टार्ट केलं स्टोरीला ते तीन वर्षापासून. मी या प्रोजेक्टमध्ये दोन वर्षापासून जॉईन. आणि कसं झालं की स्टार्टिंगला कोरोना आला, त्यानंतर राकेश सर बिग बॉसला गेले, नंतर अक्षय सर बिग बॉस गेले, त्यामुळे त्यांच्या डेट्सचं थोडंसं हे आलं, म्हणून थोडंसं आलं आमचं आलं. पण दोन वर्षामध्ये आम्ही हा चित्रपट कंप्लीट केला.
हो.
अं, ह्याच्यात तुझे लोकेशन जे आहे ते आपल्या गावामध्ये का बाहेर कुठे आउटडोअर आहे काय म्हणजे
सासवडला केलेलं आहे आपण शूट. सासवडला सोनोरी गावे, दिवे गावे, परत
दिवेगाव आहे.
मी ते एक गाणं बघितलं त्याच्यामध्ये ते दाखवलेलं आहे चांगलं.
हां परत भुकुम, आजी आमच्या मुळशी तालुक्यातलं भुकुम गाव आहे, तिथं पण काही शूट केले आपण.
हां,
पी बी एस स्टुडिओ आपलं, तिथे शूट केले, पानशेतला शूट केले, नंदनवनला शूट केले, बरेच लोकेशन त्याच्यामध्ये
म्हणजे खा पुण्यातले जे खानापूर, हिंजवडी, परत भुकुम, भुगाव, सासवड, जे काही दूरदूरची गावं आहेत जिथं खरंच निसर्गरम्य वातावरण आहे, त्या सगळ्या भागात आम्ही शूट केले पुण्यातले.
तर तुमचे येणारे कुठले प्रोजेक्ट आहेत का असं काय?
आहेत पुढचे प्रोजेक्ट अजून. आता बारा जानेवारी
ह्या वर्षाला आहे का या पुढल्या वर्षाला? आता ह्या वर्षाला आपलं पुढल्या वर्षाला आहे
पुढल्या वर्षाला आपण करतोय स्टार्ट दुसरा प्रोजेक्ट
पुढल्या वर्षी होईल.
तर तुमचं
माझा पण
एकत्रच आहे आम्ही,
ते तुझं पण
एकत्रच आहे सोबत. हां,
एकत्र.
प्रेक्षकाला काय सांगणार नवीन प्रोजेक्टसाठी तुम्ही काय आणि आपल्या येणाऱ्या येणाऱ्या प्रोजेक्टसाठी?
हा आमचा खूप प्रामाणिक प्रयत्न आहे की एक चांगला विषय लोकांपर्यंत पोहोचावा. मराठीमध्ये जे म्हणतात की लोक सहज नाही आहे किंवा सोपं नाही होत, तो आम्ही करण्याचा प्रयत्न केला. हा आमचा प पहिला पाऊल आहे. त्याच्यामध्ये आम्ही ट्राय केलं आहे की लोकांना चांगल्यात चांगलं ॲक्शन, चांगलं चांगलं ड्रामा, थ्रिलर का आपलं चित्रपट म्हणजे मराठी चित्रपट का बनवू शकत नाही, मराठी इंडस्ट्रीमध्ये का बनवू शकत नाही? प्रेक्षक जर सेम असेल, म्हणजे हिंदीला बघणारा ऑडियन्स जर सेम आहे, जो मराठी चित्रपट बघणारा पण ऑडियन्स सेम आहे, तर आपण का नाही ते ट्राय करावं? म्हणून आम्ही हा एक प्रयत्न केला आहे आणि मला स्वतःला खूप चांगलं वाटतं मी जेव्हा परत ते बघतो, तर तुम्हालाही आवडेल. त्यामुळे मी एक नम्र विनंती करतो की बारा जानेवारी दोन हजार चोवीसला चित्रपटगृहात जाऊनच हा चित्रपट तुम्ही बघावा.
तर स्टोरी चित्रपटाची खूप चांगली आहे ती. आत्तापर्यंत तुम्ही जर ग्रामीण भागावर चित्रपट बघितले याच्यामध्ये पॉलिटिशियनमध्ये तर वेगवेगळ्या स्टोरी आहेत, पण त्याच्यामध्ये एक लहान मुलगा काय करते ते मागाशी मी बोलल्याप्रमाणे ते इंटरेस्टिंग आहे. जोपर्यंत तुम्ही the end पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला ती स्टोरीज कळणार नाही की ती खुर्ची का पाहिजे नसती त्याला, ते तुम्हाला द एंडलाच समजणार की त्या मुलाचं ते स्वप्न काय आहे खुर्चीचं.
हो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शूट करताना भरपूर प्रॉब्लेम्स आले आम्हाला. म्हणजे एक सीन तर असा होता की गाण्याचे दोन शेड्यूल लावले होते आम्ही शेजारी शेजारी. मग इकडे आपलं आयटम सॉन्गचं शूट चालू होतं आणि इकडं टायटल सॉन्गचं शूट चालू होतं, कारण वेळ कमी होता आमच्याकडं आणि भरपूर प्रॉ प्रॉब्लेम आले होते. मग इकडनं त्याचे आपण गाण्यामधनं तो बालकलाकार आहे त्याची इकडनं एंट्री आपण काढली आणि डायरेक्ट त्याच्यावर तिथं टक्कल केलं आपण, म्हणजे जे आम्हाला पाहिजे होतं ते दुसऱ्या गाण्यामध्ये लगेच तिकडनं पलीकडनं एंट्री केली. म्हणजे एकाच वेळी दोन गाणी शूट केलेत आपण तिथेच, दोन सेट लावले होते.
म्हणजे एका
ते खूप चॅलेंजिंग होतं आमच्यासाठी.
एका जागेवर दोन्ही गाण्या सेट झाले.
हा चॅलेंजिंग शॉट नक्कीच आम्हाला बघावं बघायला आवडेल.
आणि बारा जानेवारीला चित्रपट येतो, तुम्ही सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन पहा.
Thank you.
Story चांगली, खूप छान चित्रपट आहे, नक्की.